आहे.
नमस्कार सर.
अं, तुमचं नाव काय?
कांचन आहिरे,
ओके. आणि कुठल्या एरियामध्ये तुम्ही राहायला?
डांगे चौक, ताथवडे.
ताथवडे.
हं.
बर बर बर. हे जे अमृत ज्यूस आहे, तुम्ही क- कशासाठी घेतलं होतं? तुम्हाला काय त्रास होते अगोदर?
अ, पायांवरती सूज होती, कंबर दुखायची, पाय दुखायचे, थकवा जाणवायचा आणि वजनासाठी पण घेतलं होतं.
बर बर. अच्छा, वजन कमी करण्यासाठी. आता किती दिवस झालं तुम्ही घेता हे?
दीड पावणे दोन महिनेच.
दीड पावणे दोन म्हणजे तीन बॉटल संपवल्या.
हं. हो चालेल.
बर बर. मग आता तीन बॉटल तुम्ही संपवल्या तर तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आला असं तर दोन मिनिटं सांगा तुम्ही.
मला खूप छान रिझल्ट आलेला आहे.
हा हा.
पायांवरची सूज गेली आहे माझी आणि थकवा तर अजिबात जाणवत नाही, एकदम फ्रेश वाटतं.
ओके. फ्रेश वाटतंय.
हो, आणि खरंच खूप छान आहे हा अमृत ज्यूस. मला तर वाटतंय सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे, खरंच छान आहे हा.
गोळ्या वगैरे काही तुम्हाला चालू होत्या अगोदर?
आज आणि कंटिन्यू गोळ्या होत्या मला, दररोज मी गोळी खात होते, पण आत्ता सध्या मला म्हणजे जसं हे अमृत ज्यूस घेते त्या दिवसापासून माझी एकही गोळी नाही, गोळ्या पूर्ण बंद आहेत, खूप पूर्ण गोळ्या.
Okay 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 okay. पूर्ण गोळ्या बंद, पेन किलरच्या पूर्ण गोळ्या.
हो हो
तुम्ही काय सांगता, लोकांनी घेतलं पाहिजे?
हो, नक्कीच घेतलं पाहिजे औषध.
Okay okay okay, thank you.
हां.